नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे बबन भाऊ देवणे. आपणाला माहिती देणार आहोत हरभराविषयी. माझा जो हरभरा आहे तो बिगर पाण्याचा आहे मित्रांनो. हा पाणी पण दिलं तर खूप चांगलं राहील, पण आप माझ्या शेतामध्ये सध्या मी पाण्याचं भांडवल नाही केलो, तरी पण मी सुद्धा कमसे कम आठ क्विंटल माल घेतो मित्रांनो. सात आठ क्विंटल माल. माझी काही जमीन तेवढी भारी नाही, मी एक सामान्य शेतकरी आहे. आणि हा बघा महिन्याचा पीक आहे. आणि पेरणीच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं पेरणी केली जाते, बियाणं कसं लावलं जातं, बियाला कुठलं कुठलं प्रोडक्ट वापरलं जातं. त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला आणखीन एक वेळ सांगतो हा व्हिडिओमध्ये पण, पेरणीच्या अगोदर आपण जेव्हा पेरणी करतो त्या टायमाला काळजी घेतली पाहिजे की बाबा आपण औषधाचा कुठला कुठला वापर केला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला सांगतो, ग तणनाशक मारण्या मारायच्या अगोदर गवताचा जो औषध मारतो आपण त्या टायमाला आपल्या औषधामध्ये तो फोडीचा न वापर करता फक्त राऊंडअप वापरून पेरणी करायला काही हरकत नाही. आणि जर तो फोडली वापरलो असलो तरीही वीस ते पंचवीस दिवसाचा गॅप देऊन पेरणी केली पाहिजे. तुम्ही म्हणसाल का, हा बघून घ्या. जर तुम्ही जर तो फुलडीचा वापर केल्यानंतर हा असं उंबळून जातो मित्रांनो. हा बघा, असं खूप सारे धाटं होते, तरी असे धाटं होऊ नये म्हणून आपल्याला तो फुलडीचा वापर न करता वनली राऊंडअपचा वापर करून आपण पेरणी करू शकता, करायला काही हरकत नाही. आणि मित्रांनो डुकराचा व तसेच हरणाचा खूप त्रास असतो. हा बघा, हरण डुक्कर कशा पद्धतीनं खाल्लं गेलं हे बघा. हा बघा मित्रांनो, त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून राम राम. तमाम माझ्या शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की मित्रांनो, पाणी पाण्याची खूप गरज आहे आजकाल. काहीही करा, पाण्याशिवाय शेती नाही आणि पाण्याशिवाय शेतीला पर्याय नाही मित्रांनो. तरी तुम्हाला माझा मनापासून धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, परत युगावर माहिती देतो तुम्हाला.
आणखीन पंधरा दिवसाच्या बाद मी फुल आल्यानंतर तुम्हाला हाच शेतीमध्ये आणि हाच रानामध्ये व्हिडिओ करून दाखवणार आहे. आता पीक तुम्हाला कसं दिसतो आणि पुन्हा कसं दिसतो बघा. आता ह्याला फवारणीची गरज आहे. मी तुम्हाला सांगणार आहे फवारणीच्या टायमामध्ये कुठलं कुठलं प्रोडक्ट वापरलं पाहिजे. तसं धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. आपला सामान्य शेतकरी म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. आपली नुकसान होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. व्हिडिओला पुढे ढकलू नका, व्हिडिओ शेवटपातूर बघा. आपण भेटूया पुढच्या चॅनलमध्ये मित्रांनो. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतीची कथा. नमस्कार मित्रांनो.